माननीय सभापती महोदय, भारताचा मराठा लष्करी भूप्रदेश यास युनेस्कोच्या जागतिक वारसा मानांकन मिळाल्याबद्दल मी आपल्या समोर निवेदन करतो आहे. माननीय सभापती महोदय, कळवण्यास मला अतिशय आनंद होत आहे की महाराष्ट्रातील 11 किल्ले जसे रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी किल्ला व तामिळनाडू येथील एक जिंजी किल्ला असे 12 किल्ले जागतिक वारसा म्हणून घोषित केले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेली ही दुर्ग संपदा ही महाराष्ट्राच्या शौर्याचा आणि संस्कृतीचा वारसा आहे. या ऐतिहासिक किल्ल्यांना युनेस्कोचे जागतिक वारसा यादीत समावेश होणे ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी व देशासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. या सभागृहाच्या माध्यमातून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदेजी, श्री अजित पवारजी यांचे विशेष आभार मानू इच्छितो. सभापती महोदय, माननीय मंत्री सांस्कृतिक मंत्रालय व विदेश मंत्रालय भारत सरकार, भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाचे सर्व अधिकारी, युनेस्कोचे भारतातील राजदूत जे मुंबईचेच आहेत माननीय विरोधी पक्षनेतेजी श्री विशाल शर्माजी, मुख्यमंत्री कार्यालयातील व सांस्कृतिक कार्य विभागातील अपर मुख्य सचिव श्री विकास खारगेजी व विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच सदर प्रस्ताव अंतिम होईपर्यंत ज्यांचे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष सहकार्य लाभले त्या सर्वांचे आभार. पुढे आहे, पुढे आहे आभार. भौगोलिक परिस्थितीचा उत्तम वापर करून किल्ले बांधणी, गनिमी काव्याला अनुकूल भूरचनेचा उत्तम वापर, वैशिष्ट्यपूर्ण दरवाजे, बुरुज व भूप्रदेशामध्ये लपणाऱ्या तटबंद्या, लष्करी रणनीती गनिमी कावा याला पूरक ठरणारे डोंगरी किल्ले, पूर्वीच्या राजांनी किल्ले महसूल विषयक नियंत्रणासाठी बांधले, मात्र आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचा वापर लोककल्याणार्थ निर्माण झालेल्या स्वराज्य बांधणीसाठी केला. हा विचार युनेस्कोने अद्वितीय वैश्विक मूल्य, ज्याला आपण आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू हे मूल्य म्हणून मान्य केले, या ठिकाणी विशेष मला नमूद करावं वाटते. सांस्कृतिक कार्य विभागांतर्गत असणाऱ्या पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालयाचे डॉक्टर तेजस गर्गे संचालक यांनी हा प्रस्ताव तयार केला. संपूर्ण भारतातून भारतीय पुरातत्व सर्वेक्षणास 7 प्रस्ताव प्राप्त झाले. खरं तर सभापती महोदय, आपण दरवर्षी एकच प्रस्ताव पाठवू शकतो, प्रत्येक राष्ट्रातून एकच प्रस्ताव येतो आणि आपल्याला याची कल्पना आहे की आपल्या देशात इतकी राज्य आहेत आणि त्या ठिकाणी सगळीचकडे अशी प्रेरणादायी पुरातत्व व्हॅल्यू असलेली स्थळं, ठिकाणं आहेत. तर असे 7 प्रस्ताव आल्यानंतर माननीय पंतप्रधानांनी त्यातली प्राधान्य ही या 7 प्रस्तावामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या 12 किल्ल्यांना प्राधान्य दिलं आणि म्हणून महाराष्ट्राचे सुद्धा 2 प्रस्ताव होते, पण त्यातील भारतीय मराठा लष्करी भूप्रदेश या प्रस्तावाची माननीय पंतप्रधान कार्यालयाने निवड केली. या नामांकनाच्या कारवाईचा भाग म्हणून प्रस्तावाची तांत्रिक पडताळणी करण्याकरता आयकॉमॉस तज्ज्ञ श्री व्हाजोंग ली, दक्षिण कोरिया यांनी महाराष्ट्र व तामिळनाडू या राज्यातील किल्ल्यांना भेट दिली. या संबंधी नवी दिल्ली येथे जुलै 2024 मध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीचे 46व्या अधिवेशनातील चर्चासत्रात महाराष्ट्रातील तज्ज्ञांनी भाग घेतला होता. युनेस्को मुख्यालय पॅरिस येथे या प्रस्तावाचे तांत्रिक सादरीकरण करण्यासाठी महाराष्ट्रातून शिष्टमंडळात मी स्वतः व माझ्यासोबत श्री विकास खारगे, अप्पर मुख्य सचिव सांस्कृतिक कार्य विभाग, श्री हेमंत दळवी, उपसंचालक पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालय यांनी भाग घेतला. त्यानंतर पॅरिस येथे जुलै 2025 मध्ये होऊ घातलेल्या अधिवेशनात युनेस्कोच्या संस्कृती समितीच्या सदस्य देशांच्या मतदानाद्वारे याबाबतचा निर्णय होईल असे ठरले. सर्व सदस्य देशांची मते आजमावण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या बैठका घेण्यात आल्या. मला या ठिकाणी सभापती महोदय आणि सदनाला मुद्दामून सांगायचं आहे की आपल्याला माहिती आहे की याची एक प्रक्रिया परबसाहेब खूप किचकट प्रक्रिया असते आणि यामध्ये ही जी सल्लागार तांत्रिक पडताळणीची समिती ज्याला आयकॉमॉस असं म्हणतात, त्या जगभरातले तज्ज्ञ बसतात. आपल्याला ज्या वेळेला मिळालेल्या माहितीच्या आधारावर कुठेही आपला प्रस्ताव अजून अडू नये, त्यातला काही अजून अन्य अन्य त्यातले प्रतिप्रश्न उपप्रश्न निर्माण होऊ नये आणि म्हणून त्यांच्यासमोर एकदा नाही आपण दोन दोनदा प्रेझेंटेशन केलं. जास्तीची माहिती आपल्या विभागाने गोळा करून त्या ठिकाणी प्रेझेंट केली. आपण ज्या सल्लागारांना तज्ज्ञांना नेमलं त्यांनी त्या ठिकाणी प्रेझेंटेशन केलं, तरी तिथे बसलेल्या काही तज्ज्ञांना आयकॉमॉसमधल्या या प्रस्तावाबद्दल काही प्रश्न उपस्थित केले तर आपला हा अंतिम निर्णयासाठी जाणारा प्रस्ताव त्या अंतिम बैठकीत त्यावर अन्यथा काही होऊ नये म्हणून जे सदस्य राष्ट्र त्या वर्ल्ड युनेस्कोचे सदस्य आहेत त्या सर्व राष्ट्रांच्या राजदूतांशी जे भारतात आहेत आणि ज्यांचे प्रतिनिधी युनेस्कोमध्ये आहेत त्या सगळ्यांशी चर्चा, संवाद आणि त्यांच्याकडे आपली बाजू जी मजबूतच आहे ती नीट मांडणे यासाठी मला वाटतं पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी आणि विदेश मंत्रालयाने केलेलं बैठका, संवाद आणि काम हे मला गौरवानं त्या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं आणि त्यांचं त्यासाठी विशेष धन्यवाद अशी त्या ठिकाणी करावं असं वाटतं आहे. अनेक देशांच्या राजदूतांशी संपर्क साधून नामांकन झालेल्या किल्ल्याचे महत्त्व विशद केले. शेवटी 11 जुलै 2025 रोजी झालेल्या युनेस्कोच्या सांस्कृतिक समितीच्या आंतरराष्ट्रीय बैठकीत, हे विशेष विरोधी पक्षनेते साहेब, या बैठकीत एक मताने भारताने विजयश्री खेचून आणलेली आहे, एक मताने. इसवी सन 17व्या शतकात स्वराज्य रयतेचं राज्य असावे व तेही लोककल्याणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेवरील विचार त्या आणि आजच्याही काळाच्या मानाने प्रगत आहे. म्हणूनच इतर समकालीन राज्यकर्त्यांमध्ये आपले शिवराय अद्वितीय ठरतात. मंत्री सांस्कृतिक कार्य म्हणून मी हे माझे भाग्य समजतो की छत्रपतींच्या गडकोटाचे मानांकन करण्याचे शिवकार्य माननीय मुख्यमंत्री व दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री, सदर सदन, विरोधी पक्षनेते, तमाम महाराष्ट्रातील नागरिक व इतर सहकाऱ्यांच्या अथक प्रयत्नातून मला साकारता आले. आता हे मानांकन टिकवणे हे आपल्या पुढील मोठे आव्हान असेल. यासाठी मी महाराष्ट्रातील जनतेलाही आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या अद्वितीय किल्ल्यांचा वारसा जपण्यासाठी हातभार लावावा. सरकार आपलं काम सचोटीने करेलच. मी या ऐतिहासिक यशाबद्दल सभागृहामार्फत या कार्यात योगदान दिलेल्या सर्व मान्यवरांचे व महाराष्ट्रातील तमाम जनतेचे अभिनंदन करतो.